राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. टोल समितीच्या रिपोर्टनंतर अनावश्यक टोल बंद करू, विनोद तावडे. पानशेवडीकरांचे ऋण विसरणार नाही, संजय भोसीकर. बिलोली येथील पोलीस उपविभागीय कार्यालय येथे पोलीस दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न. देगलूर येथे B S N L नेटचा लपंडाव. बिलोली येथे अतिक्रमण विरोधात पंचायत समितीपुढे उपोषण. आता बातमीपत्र विस्ताराने. खारघर वाशी टोल नाका सुरू केलेल्या नाराजीनंतर भाजपनं पुन्हा एकदा जनतेला टोलबंदीचं आश्वासन दिलं आहे. टोल विषयक समितीचा रिपोर्ट आल्यानंतर अनावश्यक टोल नाके बंद केले जातील असं आश्वासन विनोद तावडे यांनी दिलं आहे. ते नवी दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. अन्यायग्रस्त टोल बंद करण्याच्या भूमिकेवर सरकार ठाम असल्याचंही विनोद तावडे यांनी यावेळी स्पष्ट केलं. मात्र असं असलं तरी कंत्राटदार आणि अपक्ष खासदार संजय काकडे यांनी याबाबत काही सवाल उपस्थित केले आहेत. खारघर ते वाशी दरम्यान असलेल्या दोन पैकी एका टोलमधून प्रवाशांची मुक्तता करण्यास काहीच हरकत नाही अशी प्रतिक्रिया संजय काकडे यांनी दिली. टोल रद्द करत असताना कंत्राटदारानं केलेल्या कामाचाही त्याला योग्य परतावा मिळाला पाहिजे असं मत काकडे यांनी व्यक्त केलं. सायन पनवेल महामार्गाचे काम सुरू असताना कोणीच काही बोललं नाही, मात्र काम पूर्ण झाल्यावर टोल भरताना मात्र आक्षेप का घेतला जातो असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. टोलच्या या झोलमुळे निवडणुकीआधी टोलबंदीचं आश्वासन देणाऱ्या भाजपनं जनतेमध्ये असंतोष निर्माण होऊ नये यासाठी पुन्हा एकदा आश्वासनाची खैरात सुरू केली आहे. मात्र ती नेमकी प्रत्यक्षात उतरणार का याबाबत आशंकता आहे. पानशेवडीकरांचे ऋण व सहकार्य कदापिही विसरणार नाही असे प्रतिपादन जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस संजय भोसीकर पानशेवडीकरांच्या जाहीर नागरी सत्काराला उत्तर देताना केले. संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी जिल्हा परिषद सदस्या सौ वर्षाताई भोसीकर यांच्या निधीतून दोन लक्ष रुपये पानशेवडीकरांनी संजय भोसीकर व वर्षाताई भोसीकर यांच्या नागरी सत्काराचे आयोजन केले होते. या प्रसंगी साडी, चोळी व कपड्यांचा भर आहेर देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संत निवृत्ती महाराज यांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. यानंतर मान्यवरांचा सत्काराचा कार्यक्रम पार पडला व या नागरी सत्काराला उत्तर देताना संजय भोसीकर म्हणाले की, माझे वडील माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांच्यापासून मी व माझी पत्नी यांच्यावर पानशेवडीकरांनी भरघोस असे प्रेम करून आशीर्वाद दिले आहेत. त्यामुळे निश्चितच पानशेवडीकरांच्या विकासाला अधिकचा वाटा देण्याचा प्रयत्न राहील. मग ते प्राथमिक केंद्राचा प्रश्न असो, पाणी पुरवठा व रस्त्याचा प्रश्न असो किंवा गावातील कोणतेही प्रश्न असोत, ते प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बिलोली येथील पोलीस उपविभागीय कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस स्थापना दिनानिमित्त बुधवारी बिलोली शहरातील शाळा महाविद्यालयातील मुलांना पोलीस दलाविषयी माहिती देण्यात आली. पोलीस आणि जनता यांच्यात समन्वय निर्माण व्हावा, पोलिसांविषयी व त्यांच्या कार्याची शाळा महाविद्यालयातील मुलामुलींना माहिती व्हावी, पोलीस ठाण्याअंतर्गत कोणतं कामकाज चालतो, पोलीस कायद्याचे प्रात्यक्षिक मुलांना दाखविणे आदी उपक्रम घेण्यात आले. आंतरभारती माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापिका जयमाला पटणे यांच्या वतीने पोलीस निरीक्षक गुणवंत मोरे, उपनिरीक्षक संदीप आराक, श्री नवले यांचा सन्मान करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक अमोक गावकर यांनीही शाळा महाविद्यालयातील मुलांना मार्गदर्शन केले. शहरातील विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद high school, Urdu high school, Yashwantrao Chavan हायस्कूलमध्येही या निमित्ताने कार्यक्रम घेण्यात आले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचे सायंकाळचं बातमीपत्र. माजी शिक्षण व अर्थ सभापती माननीय शिवराज होटाळकर यांच्या एक्केचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रवींद्र चव्हाण, माननीय बाळासाहेब शिंदे, माननीय मांजरमकर, माननीय सुरेश जाधव, माननीय माणिक चव्हाण, प्रकाशक आमदार वसंतराव चव्हाण, मित्रमंडळ नायगाव. माजी शिक्षण व अर्थ सभापती माननीय शिवराज पाटील होटाळकर यांच्या एक्केचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देगलूर तालुक्यात नांदेड नंबर इंटरनेटचे सर्वात जास्त ग्राहक आहेत. इतर कंपन्यांच्या मानाने बीएसएनएलचे जास्त टावर आहेत. कर्मचारी जास्त असूनही देगलूर शहरातील विद्युत विद्युत पुरवठा खंडित झाला की त्या क्षणापासून बीएसएनएलची नेटची सुविधाही ठप्प होते. त्याचा लपंडाव सुरूच होतो. त्यामुळे ग्राहक त्रस्त झाले आहेत. बीएसएनएल कार्यालय असूनही नसल्यासारखेच आहे. कोणीही ग्राहक कार्यालयात आपल्या अडचणी घेऊन गेला तर असमाधानी होऊनच परत येतो, कारण तेथे कोणीही उपस्थित राहत नाही. अधिकारी नेहमीच नसतात, कोठे जातात कर्मचाऱ्यांना माहिती नसते. नेहमीच नेट सेवा ठप्प होते हे कर्मचाऱ्यांना माहीत नसते. हे सर्व नियोजनाअभावी होते असे कर्मचाऱ्यांचे बोल ऐकायला मिळतात. बीएसएनएल नेटची सुविधा सुरळीत करा अशी मागणी पुढे येत आहे. ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागेवर अतिक्रमण करून शेत शेतमजूर छळणाऱ्या पाचपिंपरी येथील तीस मजुरांची बुधवारी बिलोली पंचायत समितीपुढे आमरण उपोषण आरंभ केले. पाचपिंपरी येथील लक्ष्मी मंदिरासमोर मोकळी जागा असून काही राजकीय लोकांनी सत्तेचा दुरुपयोग करून अतिक्रमण करून काढण्यात यावे यासाठी चंद्रकांत वाघमारे, वैशाली वाघमारे, रंजना वाघमारे, रेखाबाई वाघमारे यांच्यासह तीस लोकांनी आमरण उपोषण केले आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. टोल समितीच्या रिपोर्टनंतर अनावश्यक टोल बंद करू, विनोद तावडे. पानशेवडीकरांचे ऋण विसरणार नाही, संजय भोसीकर. बिलोली येथील पोलीस उपविभागीय कार्यालय येथे पोलीस दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न. देगलूर येथे बीएसएनएल नेटचा लपंडाव. बिलोली येथे अतिक्रमण विरोधात पंचायत समितीपुढे उपोषण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.